पुणे पोलिसांची मध्य प्रदेशमध्ये जाऊन धडाकेबाज कारवाई समोर आली. पिस्तूल बनवण्याचे कारखाने उद्ध्वस्त केलेत पुणे पोलिसांनी. पिस्तुलाचा मोठा दारुगोळाही जप्त केलाय. Madhya Pradesh मधील उमर्ती गावात शिरून पुणे पोलिसांनी ही कारवाई केली. 47 जणांना ताब्यातही घेतलंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय Badve यांच्याकडून. अक्षय, काय अपडेट्स आहेत या संदर्भातले?
आपण जर पाहिलं तर पुणे पोलिसांकडून गेल्या काही दिवसांपासून पुण्यात अक्षरशः पिस्तूल जे आहेत ते जप्त करण्यात आले होते आणि याचा मूळ सुगावा जो आहे तो त्यांना Madhya Pradesh मधल्या एका गावापर्यंत घेऊन गेला होता आणि या उमर्ती गाव जे आहे Madhya Pradesh मध्ये तिथे जाऊन पुणे पोलिसांनी छापेमारी केलेली आहे आणि त्या ठिकाणी असलेले जे पिस्तूल बनवायचे अक्षरशः कारखाने आहेत ते देखील उद्ध्वस्त केले आहेत. तब्बल 47 जणांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढची कारवाई जी आहे ती केलेली आहे. पण यामध्ये अधिक अत्यंत महत्वाचं म्हणजे अनेक पिस्तूल बनवण्याचे जे सगळं मोठं साहित्य आहे ते देखील जप्त करण्यात आलंय, ज्यामध्ये 100 पेक्षा अधिक बॅरल आहेत, 5 मॅगझिन आहेत, काही पिस्तूल आहेत आणि काडतुसं सुद्धा आहेत.
होय,
त्यामुळे एकंदरीत पुणे पोलिसांची धडाकेबाज कारवाई आपल्याला म्हणावी लागेल.
ठीक ठीक, धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी. तर पुणे पोलिसांनी ही दमदार धडाकेबाज कारवाई केली आहे. थेट Madhya Pradesh आत जाऊन पिस्तूल बनवण्याचा कारखानाच उद्ध्वस्त केला आणि या प्रकरणात 47 जणांना ताब्यात घेतलेला आहे. पिस्तूल कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे पुणे पोलिसांनी. Madhya Pradesh आतल्या उमर्ती गावात हा कारखाना सुरू होता. त्या कारखान्यातलं हे जप्त केलेलं सगळं साहित्य, पिस्तूल बंदुका बनवण्यासाठी हे साहित्य लागायचं, काडतूसही यात जप्त केली आहेत, तर पिस्तूल जप्त केले तरी 47 जणांना ताब्यात घेतले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.